काल नाशिकमध्ये लॉंग मार्च दरम्यान सुरेश धस यांनी स्टेजवरती एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याची चर्चा सध्या राज्यभरात जोर धरताना पाहायला मिळते. खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी ते वक्तव्य ट्विट करत त्यांना जाब विचारलेला आहे. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत, खरं तर त्या संदर्भात 4 पोलिसांना निलंबित करण्यात आलेलं आहे. मात्र त्यांच्या मारेकऱ्यांना माफ करावं, ते पोलीस आहेत त्यांच्यावरती काय गुन्हा दाखल करू नये अशा पद्धतीचं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं आणि त्यामुळे आंबेडकरी चळवळीतील अनुयायी जे आहेत ते नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कुठेतरी हा प्रश्न विचारला जातोय की एकीकडे सरपंच संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत म्हणून त्यांच्या मागे मोठं पाठबळ दिलं जात आहे आणि दुसरीकडे एक दलित समाजाचा मुलगा जो सोमनाथ सूर्यवंशी आहे याची हत्या झाली, याच्या मागे कुठलाही पाठबळ दिलं जात नाही आणि त्यांच्या मारेकऱ्यांना माफ करावं अशी भूमिका जर धस घेत असतील तर आंबेडकरी समाज त्यांच्या पाठीमागे नाही असं पद्धतीची भूमिका आंबेडकरी चळवळीने घेतल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल अशी जेव्हा प्रतिक्रिया म्हणजे वक्तव्य धस यांच्याकडनं येतं त्यावेळेस काय भावना आली मनात?
सुरेश धसांचं सदरचं वक्तव्य मी पाहिलं, ते वक्तव्य अत्यंत संतापजनक आणि चीड आणणार आहे. सुरेश धस हे कदाचित विसरले का ते एक लोकप्रतिनिधी आहेत, जनतेच्या मतांमधून त्या ठिकाणी ते निवडून गेलेले आहेत. त्यांनी जनतेच्या बाजूने थांबावं की जे आरोपी आहेत त्यांच्या बाजूने थांबलं पाहिजे हा प्रश्न आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो खून करण्यात आला, ज्या पोलिसांनी त्यांचा खून केला अशा पोलिसांवरती कारवाई करण्याची मागणी त्यांची असली पाहिजे की ना की त्याच पोलिसांची बाजू घेऊन त्या पोलिसांना माफ केलं पाहिजे, त्यांना सोडलं पाहिजे अशी भूमिका असली पाहिजे. की सुरेश धसांची ही जी भूमिका आम्हाला ही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला संशयास्पद वाटते. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती करेल की सुरेश धसांची आपण त्या ठिकाणी त्यांच्या फोनची, त्यांच्या मोबाईल फोनची चौकशी केली पाहिजे, कॉलिंग त्यांची रेकॉर्डिंगची चौकशी केली पाहिजे. त्यांना कुठल्या पोलीस अधिकारी असतील किंवा मंत्री असतील त्यांचा कॉल आला का आणि सोमनाथ सूर्यवंशींचं प्रकरण हे दडपण्यासाठी त्यांना पुढे केलं आहे का याची देखील चौकशी झाली पाहिजे. अन्यथा सुरेश धस हे जर असेच वक्तव्य करत राहिले तर आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आम्ही त्यांना सोडणार नाही एवढा इशारा देतोय.
आपल्याकडे दोन प्रकरणं अगदी जिवंत आहेत, एकीकडे सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, दोन्हीकडे ताकद तितक्याच बाजूनी गेल्या अनेक आंदोलनांमध्ये आपल्याला लावताना पाहायला मिळत होती. मात्र कालचं जे विधान आहे धस यांचं, त्या वक्तव्यानंतर आंबेडकरी समाज हा त्यांच्या पाठीमागनं बाजूला सरकला असं कुठेतरी चित्र पाहायला मिळते.
नक्कीच असंच असणार आहे, कारण की मला एक प्रश्नाचं उत्तर द्यावं सुरेश धसनी. जर का भीमसैनिकांनी पोलिसांना मारलं असतं आणि त्यामध्ये पोलिसांचा मृत्यू झाला असता तर आपण ही त्याच बाजूने बोलले असते की का भीमसैनिकांना सोडून द्या म्हणून, तर तुम्ही अजिबात बोलले नसते. कारण की कायद्यांच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर तो आरोपी हा आरोपी असतो, मग तो आरोपी कोणताही असू दे, मग तो राजकीय नेता असू दे, मग सामान्य नागरिक असू दे, जशी चुकी त्या पोलिसांनी केली त्यांना कायद्याच्या दृष्टिकोनातून 302चा गुन्हा दाखल होऊन त्यांची न्यायालयीन प्रक्रिया होऊन त्यांना जेलमध्ये जाणं हे कंपल्सेशनच आहे. पण जर सरकार याला कुठेही म्हणजे उत्तर देत नसेल, जर टाळाटाळ करत असेल, तर या महाराष्ट्र सरकारमध्ये जे कोणी आमदार असतील, हे सुरेश धस नावाचे असे कोणी व्यक्ती असतील, हे त्यामध्ये पाठीशी आहेत, जेणेकरून त्या पोलीस प्रशासनाचे कोणीतरी नातेवाईक वगैरे हे सगळे ह्याच्यामध्ये अडकले असतील, त्यामुळे हे सगळं प्रशासन त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये दिसते.
यांच्या या भूमिकेशी आपण सहमत आहात?
नाही, अण्णांनी खरं म्हणजे ह्याच्यात नाही पडायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या भागात त्यांनी बरेच कामं केलेली आहेत. आंबेडकर चळवळीचा आक्रोश हा अण्णांनी ह्याच्यात नाही पडलं पाहिजे. अण्णा ज्या पद्धतीने लढत होते संतोष देशमुखच्या प्रकरणात, तर तसंच आमच्या बाजूने लढावं असेच आमचे अण्णांना विनंती आहे.
याच्या अगोदर आपण आंदोलनात पाहिलं असेल किंवा मोर्चामध्ये पाहिलं असेल, ते दोघांच्या बाजूने बोलत होते, पण काल असं नेमकं किंवा इतक्यात या 2 दिवसांमध्ये नेमकं असं काय झालं की कालच्या लॉंग मार्च मध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं?
नाही, आमची अपेक्षा होती की अण्णांनी ह्याच्यात जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणात जोर लावून धरला होता, तसंच याच प्रकरणात जोर लावून धरतील अशी आमची प्रामाणिक अपेक्षा होती.
एकूणच आपण पाहिलं तर कुठेतरी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये एक आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय की काल धस यांनी केलेलं वक्तव्य हे आंबेडकरी समाजाला रुचणारं नाहीये, पटणारं नाहीये, कारण की ज्या पद्धतीने दोन्ही समाजाच्या लोकांवरती जो अन्याय झालाय तर तो अन्याय कुठलाही असो त्याच्या विरोधात आवाज उठवणं हे सरकारचं काम आहे. मात्र लोकप्रतिनिधी असणारे सुरेश धस यांनी केवळ एकाच समाजाचा पाठपुरावा करावा किंवा एका समाजाला वेठीस धरावा अशा प्रकारचं कुठलंही काम करू नये. त्यामुळे दोन्ही समाजाला योग्यरित्या न्याय मिळावा अशीच मागणी सर्व दोन्ही समाजाच्या बांधवांची आहे. त्यामुळे एका समाजाला कमी लेखून किंवा एका समाजाचीच बाजू धरून ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे, अशा पद्धतीची भूमिका आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.